मेरे सर पे माँ रमा का आंचल मिल गया है. साखरकर पीयूसी सेंटर यांच्याकडनं सुद्धा पाचशे रुपये मिळाले. दिदीसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. मैं जिस वक्त धूप में जल रहा था मनोज राजा, मेरे सर पे माँ रमा का आंचल मिल गया. इसलिए तो कहता हूं, झोपडीत गरिबाच्या तवा
चूल पेटली, झोपडीत गरिबाच्या तेव्हा कुठं चूल पेटली, झोपडीत गरिबाच्या तेव्हा कुठं चूल पेटली.
दुसरं कडवं का? काल म्हणून कोटी काल म्हणून कोटी वाडीत मुले टाकली. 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 काल माझ्याहून श्रेष्ठ श्वानांना भाव होता. काल माझ्याहून श्रेष्ठ श्वान, श्वान म्हणजे कुत्रा, कुत्र्याचं स्टँडर्ड नाव श्वान.
स्टँडर्ड
काल माझ्याहून श्रेष्ठ कुत्र्यांना भाव होता आणि विरोधात माझ्या हा सारा
गाव होता
गाव होता. पण माझा बालना बाका झाला मनोज राजा, कारण पाठीशी माझ्या भीमराव होता. माझा बालना बाका झाला मनोज राजा, पाठीशी माझ्या भीमराव होता. काल म्हणून कोटी वाडीत मुले टाकली, त्या लेकरांच्या वाटेवरी, या लेकरांच्या वाटेवरी रमाने फुले टाकली. त्या लेकरांच्या वाटेवरी
रमाने फुले टाकली. लेकराच्या रमाने फुले टाकली.
रूपाने रमाईच्या ओ रूपाने रमाईच्या अनाथाला माय भेटली, झोपडीत गरिबाच्या तवा
चूल पेटली.
बंद दारे कालची खुले झाली आहे. कालचे दरवाजे आमच्यासाठी बंद होते, बंद दरवाजे कालची खुले झाली आहे आणि आज काळाचाही काळ तुझी मुले झाली आहे. बंद दरवाजे कालची खुले झाली आहे, काळाचाही काळ ही तुझी मुले झाली आहे. काल जे वाहिले या नैनामधून मनोज राजा, आज त्या आसवांची फुले झाली आहे. उधळून लावले रे, चल उधळून लावले रे काळ्या मनूचे मनसुबे,
उधळून लावले रे काळ्या मनूचे मनसुबे, उधळून लावले रे काळ्या मनूचे मनसुबे,
उधळून लावले रे काळ्या मनूचे मनसुबे, या कोटी लेकरांचे संसार केले उभे, या कोटी लेकरांचे संसार
केले या पोटी लेकरांचे संसार केले उभे.
अत्तदीप भव ऊर्जा, अत्तदीप भव ऊर्जा, जवा हातो हाती भेटली, झोपडीत गरिबाच्या तवा कुठं चूल पेटली। आदरणीय वनकर साहेब यांच्याकडनं पाचशे रुपये मिळाले. धन्यवाद. टाळ्या वाजवून स्वागत. बघा, मला मी खेड्यातला माणूस आहे. धम्म जिवंत खरा कुठं असेल, चळवळ जिवंत खरी कुठं असेल तर खेड्यात आहे. शहरातले लोक ऐदी नारायण झाले, अरे टाळ्या वाजवायचा कंटाळा येतो. पण मी आज सांगून जातो आणि ती जबाबदारीनं सांगून जातो, आज जर तुम्ही वाजवल्या नाही तर उद्या तुमची लेकरं वाजवले राहणार नाही. काय टाळ्या. जय भीम. काय नाव? ऋतुजा लोहार या ताईकडनं, रमाईच्या लेकीकडनं दोनशे रुपये मिळाले. लेकरांनी वाजवायच्या आधी तुम्ही वाजवा रे, नाही तर लेकरं वाजवल्याशिवाय राहणार नाही. हिशोब विचारणा आहे एका एका पैशाच्या. हराम खोरा हो. जय भीम, जय भीम. अरे तुम्ही रमा भीमाच्या चळवळीचं वाटोळ केलं, हिशोब विचारतील तुम्हाला. काय केलं तुम्ही? तेव्हा भाऊ तुमच्याकडे हिशोब द्यायला वही नसन ना पेन नसन, म्हणून आतापासून तयारीत राहा. एकदा रमाईच्या नावानं जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण बहुत खोकर दिया रमाईने. हॅलो नागपूर, येते का तिथपर्यंत आवाज? शेवटचा माणूस हात वर करून दा. क्या बात है. बहुत खोकर दिया रमाई ने, ये रात खोकर दिया रमाई ने. मनोज राजा अंधेरी कुटिया में चांद लाकर दिया रमाई ने. झोपडीत गरिबाच्या
तवा कुठं चूल पेटली.
चूल पेटली.
झोपडीत गरिबाच्या तेव्हा कुठं चूल पेटली. क्षय नावाच्या आजाराने जर्जर झालेली रमाई. बाबासाहेबांनी महाडच्या तळ्याचा सत्याग्रह आरंभला. कार्यकर्त्यांची वर्दळ घरीच बाबासाहेबाच्या, चहा पाणी रमाईच करायची. एकदा सत्याग्रहाचा दिवस जवळ आलाय, बाबासाहेबाला आंघोळीला पाणी रमाईने घातलं, कापड दिली. बाबासाहेबाला आंघोळ झाल्या झाल्या नाश्त्याला लागायचं, पाट टाकला, नाश्ता दिला रमाईने. बाबासाहेब नाश्ता करत आहे, रमाई हवा घालत आणि साहेबांना हळूच म्हणते, साहेब महाडला जाणार वाटतं. बाबासाहेब बोलतात, हा तू काय विचारती? त्यावेळेस रमाई म्हणते, नाही म्या पण येणार म्हणते, मी सुद्धा येणार आहे. बाबासाहेब चाट पडले. बाबासाहेब म्हणतात, अगं तू आजारी आहेस, तू येऊन काय करशील? तर त्यावेळी रमाई बोलते, मी सत्याग्रहाला आलेल्या माणसाच्या जेवणाची व्यवस्था करीन, भाकऱ्या थापीन, पण मी महाडला येतोय. बाबासाहेबाला वाटलं रमाई जिद्दी आहे, ती येणारच. म्हणून बाबासाहेब ऑफिस मधूनच महाडला गेले आणि दत्तोबा पवाराजवळ सांगावा दिला, हे जाऊन रामूला सांगा. रमाईला जे कळायचं ते कळलं. दुसऱ्या दिवशी प्रख्यात्रेचा पेपर मराठा नवा काळ या वर्तमानपत्रामध्ये बातमी छापून आली की महाडच्या सत्याग्रहावर दगडफेक, अनेक सत्याग्रहीचे रक्त सांडले, बाबासाहेबांना सुद्धा दगड लागलाय. रमाई जेव्हा वृत्तपत्र वाचते तेव्हा तिच्या डोळ्यातून अश्रू बाहेर पडतात. हा प्रसंग चार ओळीमध्ये कैद केला. मी यासाठी सांगतो, प्रेम कसं असावं. लोक लैला मजनूचा दाखला देतात, हिर रांझाचा दाखला देतात, सोनी महिवालचा दाखला देतात. अरे हे प्रेम नव्हतं, ते फक्त ह्या सौंदर्यावर, या चामडीवर प्रेम करणारे होते रे. खरं प्रेम करणाराच उदाहरण द्यायचं असेल तर माझ्या बाबासाहेबाचं आणि रमाईचं आहे. काय झालं? भीम के क्रांति का पत्थर हर मील पर लगा था. मैलाचा दगड ज्याला म्हणतो आपण. भीम के क्रांति का पत्थर हर मील पर लगा था और निशाना सही मनुस्मृति के बिल पर लगा था. मनोज राजा महाड़ में लगा पत्थर भीम को नहीं लगा, वो पत्थर मां रमाई के दिल पर लगा था। वंस मोर, क्या बात है, धन्यवाद धन्यवाद। भीम के क्रांति का पत्थर हर मील पर लगा था और निशाना सही मनुस्मृति के बिल पर लगा था। मनोज राजा महाड़ में लगा पत्थर भीम को नहीं लगा, वो पत्थर मां रमाई के दिल पर लगा था। म्हणून म्हणून बाबासाहेब ही लढाई लढू शकले, कारण वेदना जर बाबाला व्हायच्या तर अश्रू रमाईच्या डोळ्यातून यायचे आणि रमाईला जर वेदना व्हायचे तर बाबासाहेब गहिवरायचे. म्हणून प्रेम याला म्हणावं. आणि म्हणून आम्ही हजारदा जेव्हा जेव्हा आम्हाला आवाज दिला तेव्हा तेव्हा हेच म्हणू, कष्टाने रमाईच्या दुःखाची नदी आटली,
कष्टाने रमाईच्या दुःखाची नदी आटली, कष्टाने रमाईच्या दुःखाची नदी आटली.
अरे कष्टाने रमाईच्या दुःखाची नदी आटली. आणि तेव्हा झोपडीत गरिबांच्या तालावर झोपडी, अरे या झोपडीत गरिबांच्या तवा कुठं चूल ज्या रमाईच्या तागामुळे आमच्या झोपडीत चूल पेटली तिला सुद्धा बेईमान व्हायला निघाला. अशा सर्व माणसांना मनोज राजा म्हणतोय, तुझ्या माडीत गड्या उदासीच रान आहे, तुझ्या माडीत गड्या उदासीच रान आहे, रमानी भीम माझ्या झोपडीची शान आहे,
रमानी भीम माझ्या झोपडीची शान आहे, रमानी भीम माझ्या झोपडीची शान आहे.
तुझ्या माडीत गड्या उदासीच रान आहे, रमा भीमराव माझ्या झोपडीची शान आहे. रमा
भीमराव माझ्या झोपडीची शान आहे. रमा भीमराव माझ्या झोपडीची शान आहे.
झोपडीत गरिबांच्या, अरे झोपडीत गरिबांच्या तवा कुठं चूल पेटली.
झोपडीत गरिबांच्या तवा कुठं चूल पेटली. झोपडीत गरिबांच्या तवा कुठं चूल पेटली.
शेवट सादर करतो. झाले आभाळ मोकळे, झाले आभाळ मोकळे, मोकळी ही झाली हवा. झाले आभाळ मोकळे,
मोकळी झाली हवा. झाले आभाळ मोकळे, मोकळी झाली हवा.
झाले आभाळ मोकळे, मोकळी ही झाली हवा. अंधाऱ्या झोपडीमध्ये, अंधाऱ्या झोपडीमध्ये सूर्य उगवला नवा.
अंधाऱ्या झोपडीमध्ये सूर्य उगवला नवा. अंधाऱ्या झोपडीमध्ये सूर्य उगवला नवा.
ऐ मनोज राजा आम्हा आम्हा ऐ मनोज राजा चलावया वाट भेटली झोपडीत गरिबाच्या. बर बर झाले आभाळी मोकळे, मोकळी ही झाली हवा. अंधाऱ्या झोपडीमध्ये सूर्य उगवला नवा. ऐ मनोज राजा आम्हा चालावया वाट भेटली झोपडीत गरिबाच्या, तवा कुठं चूल पेटली.
झोपडीत गरिबाच्या,
कष्टाने रमाईच्या दुःखाची नदी आटली आटली आटली. झोपडीत गरिबाच्या, झोपडीत गरिबाच्या, तवा कुठं चूल पेटली.
झोपडीत गरिबाच्या, तवा कुठं चूल पेटली. झोपडीत गरिबाच्या, तवा कुठं चूल पेटली.